ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर प्रश्न बघा काय आहे, सोम एका वाहनातून गावाला गेला, जाताना पहिल्या दोन तासात ताशी चाळीस किलोमीटर गेलाय. तर वाहनाचा पहिल्या दोन तासातला वेग किती? ताशी चाळीस किलोमीटर. त्यानंतरच्या एका तासात ताशी पन्नास किलोमीटर. नंतरच्या एका तासात वाहनाचा वेग किती? ताशी पन्नास किलोमीटर. व उरलेल्या दोन तासात, आता एका तासानंतर उरलेल्या दोन तासात म्हणजे किती, तर गावाला पोचायच्या दोन तास आधी, तर त्याचा वेग किती होता? ताशी साठ किलोमीटर वेगाने प्रवास केला. त्या गावावरून परत येताना त्याने संपूर्ण अंतर किती? चार तासात पार केले. तर जाताना त्याला किती? दोन आणि दोन आणि एक किती? पाच तास त्याला लागलेले आहेत जाताना. आणि येताना त्याने ते अंतर किती तासात पूर्ण केले? चार तासात पूर्ण केलं. म्हणजेच काय, जाताना जे अंतर असणार आहे तेच अंतर काय असणार आहे, येताना पण असणार आहे. पार केले तर येताना त्या वाहनाचा सरासरी वेग किती होता? तर काय विचारले, येताना त्या वाहनाचा सरासरी वेग किती होता? तर बघा पहिल्या दोन तासात कापलेले अंतर आपल्याला कसं मिळणार? तर वेग बरोबर अंतर भागिले काळ. तर मला अंतर पाहिजे आहे, तर वेग आणि काळ याचा काय मी करणार, गुणाकार करणार. म्हणजेच काय, ताशी चाळीस किलोमीटर दोन तासात, म्हणजे अंतर किती झालं? ऐंशी किलोमीटर. म्हणजे दोन तासात कापलेलं अंतर किती आलं? ऐंशी किलोमीटर. पुढे एका तासात कापलेले अंतर म्हणजेच किती, एका तासाला पन्नास किलोमीटर त्याचा वेग होता एका तासासाठी. तर मग एका तासात कापलेलं अंतर किती येणार आहे? पन्नास किलोमीटर. परत काय, उरलेल्या दोन तासात म्हणजे किती, उरलेल्या दोन तासात त्याचं अंतर किती आहे बघा, ताशी साठ किलोमीटर. म्हणजे काय, दोन तासामध्ये साठ किलोमीटर अंतर म्हणजे किती, साई दोन्ही बारा, एकशे वीस किलोमीटर. तर त्याने एकूण कापलेलं अंतर किती येणार आहे? तर दोन तासात कापलेलं, नंतर एका तासात आणि नंतर उरलेल्या दोन तासात म्हणजे किती, ऐंशी अधिक पन्नास अधिक एकशे वीस. ऐंशी अधिक पन्नास किती, एकशे तीस, एकशे तीस अधिक एकशे वीस किती येणार, दोनशे पन्नास किलोमीटर. तर दोनशे पन्नास किलोमीटर काय एकूण अंतर आहे सोमला गावापर्यंत किंवा गावा गावापर्यंत जाण्यासाठी त्याचं जे अंतर आहे किंवा सोमचं गावापर्यंतचं जे अंतर आहे ते किती आलं, दोनशे पन्नास किलोमीटर. पण आपल्याला काय विचारलंय त्यांनी, तर सरासरी वेग विचारला. काय विचारले, सरासरी वेग. तर सरासरी वेग कसा काढणार, तर एकूण अंतर भागिले काय, तर लागलेला वेळ. तर सरासरी वेग म्हणजे काय येणार, सरासरी म्हणजे काय येणार, सरासरी बरोबर अंतर भागिले अंतर भागिले काय, लागलेला वेळ, लागलेला वेळ. हम्म तर अंतर किती आहे, अंतर एकूण आपण काढले किती, दोनशे पन्नास किलोमीटर. आणि ते अंतर त्यांनी येताना किती याच्यात पूर्ण केले, चार तासात. म्हणजेच किती, दोनशे पन्नास भागिले चार, दोनशे पन्नास भागिले चार किती येणार आहे, बासष्ट पॉईंट पाच किलोमीटर पर तास. तर बासष्ट पॉईंट पाच किलोमीटर पर तास हा काय झाला, सरासरी वेग. इथं आपलं गणित हे पूर्ण झाले.
ठीक आहे, आता आपण एक सरासरीवरचं गणित बघूया. तर गणित काय बघा, सोमवारी सुरू झालेल्या आठवड्याच्या पहिल्या चार दिवसांची पावसाची सरासरी चाळीस मिमी होती. तर सोमवारी पाऊस सुरू झाला आहे आणि किती आठ दिवस पाऊस पडलेला आहे आणि त्याची सरासरी किती पहिल्या चार दिवसाची, तर चाळीस मिलीमीटर. मिमी म्हणजे किती? मिलीमीटर. तर शेवटच्या चार दिवसांची सरासरी किती? तेहतीस पॉईंट पाच मिलीमीटर. आणि शेवटच्या चार दिवसांची जर सरासरी घेतली तर ती किती आली? तेहतीस पॉईंट पाच मिलीमीटर झाली. आणि परत काय दिले त्यांनी? संपूर्ण आठवड्याची सरासरी सदतीस मिलीमीटर. संपूर्ण आठवडा म्हणजे किती? सात दिवसांची सरासरी किती आली? सदतीस मिलीमीटर. आता पहिले चार दिवस आणि शेवटचे चार दिवस म्हणजे एकूण किती दिवस झाले? आठ दिवस झाले. मग आपण पहिल्या चार दिवसांची सरासरी काढून घेऊया. सरासरी नाही, पहिल्या चार दिवसांचा पडलेला एकूण पाऊस काढून घेऊया. तर पहिल्या चार दिवसांचा पडलेला एकूण पाऊस कसा काढायचा? तर सरासरी गुणिले एकूण दिवस. तर चार दिवसांसाठी सरासरी किती? चाळीस पाऊस एवढा पडलाय, म्हणजे किती? चाळीस चौक किंवा चाळीस चौक सोळा, एकशे साठ मिमी काय झालं? तर पहिल्या चार दिवसात पडलेला एकूण पाऊस आला. आता काय करायचं? शेवटच्या चार दिवसात पडलेला पाऊस, तर तो कसा काढायचा एकूण पाऊस? तर शेवटच्या चार दिवसाची सरासरी गुणिले शेवटचे चार दिवस. तर तेहतीस पॉईंट पाच गुणिले चार, तेहतीस पॉईंट पाच गुणिले चार किती येणार आहे? एकशे चौतीस मिलीमीटर. तर शेवटच्या चार दिवसांची सरासरी किती आली? एकशे चौ सरासरी नाही, शेवटच्या चार दिवसात पडलेला एकूण पाऊस किती आला? एकशे चौतीस मिलीमीटर. पहिल्या चार दिवसात पडलेला एकूण पाऊस एकशे साठ मिलीमीटर आणि शेवटच्या चार दिवसात पडलेला एकूण पाऊस एकशे चौतीस मिलीमीटर. आता काय दिले त्यांनी? संपूर्ण आठवड्यात, संपूर्ण आठवड्याची सरासरी बघा किती? सदतीस मिलीमीटर आहे. म्हणजेच काय येणार? संपूर्ण आठवड्यात पडलेला एकूण पाऊस, संपूर्ण संपूर्ण आठवड्यात पडलेला एकूण पाऊस किती? तर आठवडा किती? सात दिवसांचा गुणिले सरासरी किती? सदतीस. सदतीस गुणिले सात किती येणार? दोनशे एकोणसाठ मिलीमीटर. तर मी पहिल्या दोनची जर बेरीज जर केली तर एकशे साठ अधिक एकशे चौतीस, तर यामध्ये काय होणार आहे? चार दिवस अधिक चार दिवस म्हणजे काय होणार आहे? एक दिवस माझा जादाचा येणार आहे. तो जादाचा जो दिवस येतो तोच काय असणार आहे? आपला गुरुवार असणार आहे का? तर यामध्ये पण गुरुवारची सरासरी आपण धरली, यामध्ये पण गुरुवारचा मधला मध्ये पडलेला पाऊस धरलाय आणि यामध्ये पण गुरुवारी पडलेला पाऊस धरलाय. तर मी काय केलं, गुरुवारी पडलेला पाऊस बरोबर हे एकशे साठ अधिक एकशे चौतीस, तर यांची बेरीज मधून मी जर एकशे दोनशे एकोणसाठ जर वजा केले म्हणजेच किती, यांच्या बेरजेतून जर मी ही बेरीज हे वजा केली एकूण आलेला पाऊस आठवड्याचा दोनशे एकोणसाठ, तर मला काय मिळणार आहे? गुरुवारी पडलेला पाऊस. तर गुरुवारी पडलेला पाऊस किती मिळणार आहे मला? पस्तीस मिलीमीटर. म्हणजेच काय, एकशे साठ अधिक एकशे चौतीस यांच्या बेरजेतून जर मी दोनशे एकोणसाठ वजा केले तर जर माझे उत्तर येते ते काय असणार आहे? गुरुवारी पडलेला पाऊस. तर गुरुवारी पडलेला पाऊस किती आला? पस्तीस मिमी किंवा पस्तीस मिलीमीटर. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला.
ठीक आहे, आता आपण सरासरीमधले प्रश्न बघतोय. आता आपण एक प्रश्न बघूया. तर दोन संख्या की ज्यांची सरासरी किती आहे सतरा पॉईंट पाच आहे व पाच संख्या ज्यांची सरासरी किती चौदा आहे. तर आपल्याला दोन संख्या दिल्या ज्यांची सरासरी किती आहे सतरा पॉईंट पाच आहे आणि पाच संख्या ज्यांची सरासरी किती चौदा आहे. अशा संख्या मिळवल्या सर्व संख्यांची मिळून सरासरी किती होईल? तर या संख्या मिळाल्यानंतर त्यांची सरासरी किती होईल ते विचारले. तर आता बघा दोन संख्यांची सरासरी किती सतरा पॉईंट पाच म्हणजेच काय दोन संख्यांची आपल्याला बेरीज मिळते. दोन संख्यांची बेरीज, दोन संख्यांची बेरीज, दोन संख्यांची बेरीज मला कशी मिळणार? तर सतरा पॉईंट पाच ही काय सरासरी, सरासरी गुणिले एकूण संख्या किती दोन आहेत म्हणजेच किती सतरा पॉईंट पाच गुणिले दोन, तर हे किती आलं सतरा दोन चौतीस आणि पाच दोन्ही दहा म्हणजे किती आली यांची बेरीज आली पस्तीस. आता पुढे बघा पाच संख्या, पाच संख्यांची सरासरी किती आहे चौदा संख्या म्हणजेच किती पाच संख्यांची बेरीज मला इथे मिळणार आहे. पाच संख्यांची बेरीज, पाच संख्यांची बेरीज. तर पाच संख्यांची बेरीज कशी मिळणार आहे? पाच संख्यांची सरासरी किती आहे? चौदा आणि संख्या किती आहे? पाच आहे, म्हणजेच किती चौदा गुणिले पाच. चौदा गुणिले पाच जर केलं तर मला काय मिळणार आहे? पाच संख्यांची बेरीज किती येणार? चौदा पंचे सत्तर, किती आले? सत्तर आले. आता एकूण संख्या किती झाल्या बघा माझ्याकडे, या पाच संख्या आणि या दोन संख्या, या दोन्ही संख्या जर मी मिळवल्या तर माझ्याकडे एकूण संख्या होणार आहे सात, म्हणजेच किती सात संख्यांची बेरीज, म्हणजेच किती सात संख्यांची बेरीज, सात संख्यांची बेरीज. तर मला सरासरी काढण्यासाठी मला पहिल्यांदा त्या संख्यांची बेरीज काढायला पाहिजे, म्हणजे किती पस्तीस अधिक सत्तर, पस्तीस अधिक सत्तर, तर याचं उत्तर किती आलंय एकशे पाच. आता मला काय मिळाले पाच, सात संख्यांची काय मिळाली मला बेरीज मिळाली, या पाच आणि या दोन. आता मी काय काढणार सात संख्यांची सरासरी, म्हणजेच काय तीच आपल्याला विचारलेली सरासरी असणार आहे. सरासरी सात संख्यांची बेरीज किती आली पस्तीस अधिक सत्तर किती आली एकशे पाच. तर मला काय काढायचे सरासरी काढायची. सरासरी म्हणजे किती तर एकूण संख्या किती आहेत एकशे पाच, एकशे पाच संख्या आहेत आणि बेरीज किती आहे एकशे पाच आहे आणि संख्या किती आहे सात आहेत, म्हणजे माझी सरासरी कशी येणार एकशे पाच भागिले सात. तर किती येणार आहे सात दोन्ही सात एके सात आणि किती राहिले साता पाचा पस्तीस. माझं उत्तर किती येणार आहे पंधरा येणार आहे. तर माझी सरासरी किती येणार आहे सात संख्यांची, माझी सरासरी येणार आहे पंधरा. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला.